आणि केंद्रीय मंत्री श्री मुरलीधरजी मोहोळ,
तर बातमीपत्रात आपण सुरुवातीलाच बघतोय की तुको तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आपण हे लाईव्ह बघतोय.
आदरणीय श्री महेशदादा लांडगे,
ही दृश्य आताची विठुरायाच्या गजरात हा परिसर सगळा दुमदुमला आहे.
श्रीरंगजी आप्पा बारणे आणि वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ मंडळी, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे सर्व विद्यमान वंशज आणि विश्वस्त मंडळ हे जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुका पूजनामध्ये सगळे सहभागी होऊन जगद्गुरू तुकाराम महाराजांची यथासांग पूजा संपन्न करीत आहेत.
आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज पंढरपूरकडे आता प्रस्थान ठेवणार आहे.
आचमनाने जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दिसतंय आणि थोड्याच वेळानंतर ह्या पादुकांचं सिंहासनावरती स्थानापन्न होऊन त्यांची आरती इथे संपन्न होईल आणि आरती संपन्न होऊन जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका आहेत तर त्या पालखीमध्ये ठेवल्या जातील. आणि इथे जे असणारे पालखीचे भोई जे आहेत, खांदेकरी जे आहेत, तर ते मोठ्या प्रेमाने जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या ह्या पादुका जगद्गुरू तुकाराम महाराजांनाच आपल्या खांद्यावरती घेऊन उभ्या असणाऱ्या नामस्मरणामध्ये दंग असणाऱ्या वारकऱ्यांच्या समवेत घेऊन येतील. आणि ते क्षण आपण काही वेळातच इथे आपल्या डोळ्यांनी बघणार आहोत.
तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिराचे ड्रोन व्हिडिओ सामच्या प्रेक्षकांसाठी आपण बघतोय. देहू नगरी भक्तिरसात आता न्हावून गेली आहे.
मंत्रोच्चारामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
देहू मंदिरात पालखी सोहळ्यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
पूजा होते मुक्ता फळे रस होई या मंगळे, वेगवेगळ्या मंत्रांचं उच्चारण करून जगद्गुरू तुकाराम महाराजांना या ठिकाणी औक्षण केलं जात आहे.
मंदिर परिसरात हजारोंच्या संख्येनं वैष्णवांचा मेळा पाहायला मिळतोय. मृदुंग टाळासोबतच आता मुखी विठुरायाचा गजर ऐकायला मिळतोय. ड्रोनची ही दृश्य अनिकेत इचकर आणि रितेश यांनी चित्रित केली आहेत.
त्यांच्या पादुकांचं पूजन या ठिकाणी होत आहे. अक्षदा हातामध्ये ठेवून जणू काही महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या आशीर्वादाने व्हावं अशी एक मनोभन कल्पना मुख्यमंत्री साहेब करत असतील. आणि महाराजांच्या काळामध्ये सोळाव्या शतकामध्ये हा महाराष्ट्र जसा सुजलाम सुफलाम होता तशीच अवस्था म्हणजे आता संतांच्याच कृपेने हा महाराष्ट्र जो म्हणून स्थिरस्थावर दिसतो तो आहे, पण तो अजून उज्ज्वल करण्यासाठी जगद्गुरू तुकाराम महाराजांनी प्रेरणा द्याव्यात, जेणेकरून महाराष्ट्रीयन जनतेला सौख्य समाधान प्राप्त होईल यासाठीची मागणी मुख्यमंत्री महोदय करत असावेत अशी भाबडी इच्छा शब्दांच्या माध्यमातून मी आपल्यासमोर व्यक्त करतोय. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज आणि त्यातील आदरणीय श्री डॉक्टर सदानंदजी मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत भक्तिपूर्ण अंतःकरणाने इथं ही पूजा संपन्न होताना आपल्याला दिसते आहे.
राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे कृष्ण हरे जय जय राम.
आपण समोर तुकाराम महाराजांच्या पादुका पाहतो.
तर आपण बघतोय एकनाथ महाराज यांचा पालखीचा प्रस्थान सोहळा एकीकडे, जिथे या पालखीला चांदीचा साज आपण बघू शकतोय, तर दुसरीकडे संत तुकाराम पालखी प्रस्थान सोहळा जिथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली आहे.
या चांदीच्या पादुका आहेत. तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांनी तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमनाच्या तीस पस्तीस वर्षानंतर
सगळी अभूतपूर्व अशी ही दृश्य जिथे विठू माऊलीचा गजर सुरू आहे.
तुकाराम महाराजांच्या या पादुका पालखीमध्ये ठेवल्या, गावगावच्या दिंड्या बोलवल्या आणि पालखी सोहळ्याला सुरुवात झाली.
वारकरी या पालखीतून आता प्रस्थान करताना दिसत आहेत.
सोळाशे पंच्याऐंशीच्या अगोदर संत यांच्या स्थानाहून इतर ठिकाणाहून दिंड्या जायच्या पंढरपूरला, मात्र पालखी नव्हती.
खरं तर आषाढी एकादशीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वारकरी जे आहेत ते विठू माऊलीच्या भेटीसाठी हजारो मैलांचा प्रवास करून पंढरपूर गाठतात आणि त्याचसाठी आता विविध पालख्यांचं प्रस्थान होताना दिसतंय.
नारायण बाबांनी हा पालखी सोहळा सुरू केला आणि या पालखीमध्ये आजच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ वद्य सप्तमीच्या दिवशी अशीच विधिवत पूजा करत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीमध्ये ठेवल्या आणि चालत चालत आळंदीला तुकाराम महाराजांच्या पादुका घेऊन नारायण बाबा गेले आणि ज्या पालखीमध्ये तुकाराम महाराजांच्या पादुका होत्या त्याच पालखीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका नारायण बाबांनी ठेवल्या.
एकीकडे एकनाथ महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान सोहळा, या पालखी प्रस्थान सोहळ्याची ही अभूतपूर्व अशी दृश्य, तर दुसरीकडे संत तुकाराम पालखीचं प्रस्थान सोहळा. एकनाथ महाराजांच्या पालखीमध्ये पादुकांचं दर्शन जे आहे ते भाविक घेताना दिसत आहेत.
ज्ञानेश्वर महाराजांच्याही पादुका आणि तुकाराम महाराजांच्या
देहूतील ही दृश्य आपण बघतोय.
तुकाराम महाराजांच्या त्या सगळ्या पालखी.
कृष्ण हरे जय जय राम.